तर saam टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह ही दृश्य आपण पाहतोय. अशोक चव्हाण हे आता निघालेले आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये त्यांचा भाजपात प्रवेश सुद्धा होणार आहे. saam टीव्हीवरती ही एक्सक्लुझिव्ह आपण दृश्य पाहतोय. काल अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला, याशिवाय congress पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर आज ते भाजपात प्रवेश करणार असंही म्हटलं जातं आणि आज बारा वाजता त्यांचा हा पक्ष प्रवेश होणार असल्याचं सुद्धा कळतंय. saam टीव्हीवरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. अशोक चव्हाण आता थोड्याच वेळामध्ये पक्ष प्रवेशासाठी म्हणून पोहोचणार आहेत. पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद होतीये आणि याच माध्यमातून आपण पाहतोय की अशोक चव्हाण यांचा आज भाजप प्रवेश होणार असल्याचं सुद्धा कळतंय. सध्या saam टीव्हीवरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय अशोक चव्हाण यांची आणि आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं
उपस्थित आहेत या ठिकाणी. अ, सर, अ, आज साडेबारा वाजता तुमचा भाजपमध्ये पक्षप्रवेश आहे अशी माहिती समोर येते, काय म्हणाल? कारण तयारी पूर्ण झाली.
आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च एकदा नव्याने सुरुवात करत आहे. आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. दुपारी बारा साडेबाराच्या आसपास हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्री बावनकुळे आणि आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये आणि अन्य जिल्ह्यातली काही संभाव्य लोक प्रवेश शक्यता आहे, त्यामुळे मी तिथे आता आता निघालेलो आहे आणि हा कार्यक्रम दुपारी होणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आप bjp में।
आज दोपहर को मैं बारह साढ़े बारह के दौरान मेरी ज़िंदगी की पॉलिटिकल करियर की एक नई शुरुआत करने जा रहा हूं. मैं आज मेरा भाजपा में एंट्री है, प्रवेश है और दोपहर को बारह साढ़े बारह में वहां जाकर राज्य के deputy C M Shri Devendra Fadnavis ji और बावनकुळे जी उनके प्रदेश अध्यक्ष, आशीष शेलार मुंबई के अध्यक्ष, अन्य नेताओं की उपस्थिति में वहां पर आज का भाजपा कार्यालय में फंक्शन होगा.
सर, कुल कितने विधायक आपके साथ रहेंगे आज?
तुम्ही सत्यसाई बाबाचे भक्त,
नहीं नहीं, मैंने किसी को भी निमंत्रित नहीं किया, मैंने किसी को कोई इन्विटेशन नहीं दिया है.
एका नव्या पर्वाची सुरुवात करताय. सत्यसाई बाबांची तुम्ही सुद्धा भक्ता, पूजा केलेली आहे, काय मागितलंय देवाकडे?
नाही, मी नेहमीच करतो ना, नवीन काही पूजा नाहीये.
हां,
मी घरातून बाहेर जात असताना रोजच पूजा करतो, त्यामुळे ही गोष्ट माझ्यासाठी नवीन नाहीये. आणि कुठल्याही कामा कामाकरता ईश्वराचा आशीर्वाद, शुभ कामाकरता देवाचा आशीर्वाद घेण्याची माझी नेहमीच पद्धती राहिली आहे. माझा आयुष्याचा हा भागच आहे.
नक्कीच सर, किती मोठं चॅलेंज आहे भाजपमध्ये जाणं?
सर, आपने इस्तीफा दिया, क्या congress के लीडर आपसे संपर्क किया अभी तक? क्योंकि हालांकि चर्चा ये कि हालांकि जिस तरह से आपने इस्तीफा दिया, क्या congress के विधायक विधायक जो बड़े लीडर राहुल गांधी हो गए या अन्य नेता आपसे संपर्क किए वापस आने के?
अब छोड़िए, अब जो हो गया, that chapter is over, अभी नई शुरुआत है.
सर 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 पण भाजपमध्ये जाणं किती मोठं आव्हानात्मक आहे, हे आव्हान कसं?
मी तुम्हाला उद्या बोलेन.
तर अशोक चव्हाण हे माध्यमांशी बोलत होते. राजकीय कारकिर्दीची आजपासून नवीन सुरुवात करतोय असं म्हणत आज मी भाजपात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी आता यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. बारा ते साडेबारा दरम्यान हा पक्ष प्रवेश होणार असल्याचं सुद्धा यावेळी त्यांनी माध्यमांना सांगितलेलं आहे.
I am formally joining the Bharatiya Janata Party in the office of B J P today in presence of.
तर आपण पाहतोय की अशोक चव्हाण हे माध्यमांशी बोलत होते. राज्य का-, राजकीय कारकिर्दीची आजपासून मी नवी सुरुवात करणार असल्याचं सुद्धा अशोक चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. मी भाजपात प्रवेश करणार असल्याचंही अशोक चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये हा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे, तर मी कोणालाही निमंत्रण दिलं नसल्याचं सुद्धा अशोक चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलंय.